सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर छान असं चालू आहे आत्याचं पीठ मळायचं काम चपातीसाठी आणि आमच्या आहेत एकादशी दोघींच्या आणि ह्यांचा शनिवार, त्याच्यामुळे ह्यांच्यासाठी शाबू भिजत टाकलेला आहे आणि आत्या भिजवत आहेत चपातीसाठी छान असं पीठ. हे बघा, इकडे मी साबुदाणा भिजत घातला आहे. आज येणार आहेत बायका रानामध्ये. आमची कालची जी राहिलेली भेंडी आहे ती आम्हाला खुरपायची आहे, म्हणून असं आमच्या दोघींचं चालू आहे पटपट काम. आणि बटाटे घातलेले आहेत उकडत, कारण आज एकच भाजी बनवायची, हिरवी मिरचीच्या बटाट्याचीच. आमचे उपवास आहेत, मग भगर बटाट्याची भाजी आणि मांजरांचं खाणं चालू आहे बघा इकडे. सकाळी सकाळी आमचा कामाचा गोंधळ आणि ही मांजर, हे मांजर एवढं आगाव आहे, खूप आगाव आहे, सारखं ओरडत असतं आणि गप्प काय बसत नाही. आणि ह्याच्या जोडीला जे मांजर कोणीतरी सोडलं होतं ते पण आता आमच्याकडे आले. छान असं गावाकडचं वातावरण रानातलं. ती कोंबडी एक इथून चपाती घेऊन गेली, तिच्या मागे सगळेजण पळतायत. हे अशी सकाळी आमच्याकडे ना जनावरांच्या गमती असतात बघायला. त्या मांजरांना टाकलेली चपाती ती एक तुकडा ती घेऊन पळतीये, तिच्या मागे त्या सगळ्या पळतायत. हे बघा, अशी गंमत मग कोंबड्यांची. शेळ्या तिकडे छान अशा बसलेल्या आहेत निवांत उन्हाला. चला दाखवते आमच्या शेळ्या. बघा कशा मस्त अशा उन्हाला निवांत बसलेत बघा सगळेजण छान असे. कोवळ्या उन्हाला ना सगळे निवांत बसलेले असतात. हे बघा, आता तो कोंबडा चाललाय तिकडे चपाती काय घ्यायला, त्यांना माहीत झालं तिकडे मांजराला चपाती टाकली आहे. मग ते ते काय करतायत, त्या मांजर चपात्या इथून घेऊन जा, मांजराला टाकलेल्या चपात्या उचलून घेऊन जात आहेत. तर अशी सकाळची मांजरांची कोंबड्यांची गंमत. तर चला भाजीची तयारी केली आहे मी. छान असे शेंगदाणे घेतले भाजून, मिरची भाजून घेतली, हिरवी मिरचीची आमटी करायची आहे. मग बटाटे उकडून चिरून घेतले, साल काढून घेतलं, चिरून ठेवलं. आत्यांच्या चालू आहेत भाकरी, चपात्या घेतल्या मी आधी बनवून आणि नंतर मग म्हटलं भाजीला फोडणी घालावी. ही मांजर इतकी आगावी, ते आमच्या सोनाला त्रास देते, मागून तिच्या शेपटीला मा हे करते, खेळते. आणि ते एक नवीन मांजर आले बघा, ते बसले बेडच्या खाली. ते काय करतं, चपाती ते टा ह्यांना टाकलेली लगेच एक तुकडा घेऊन पळून जाते बेडखाली. तर अशी ती पण मांजर आली. आता झाली चार मांजरं. मांजरं काय काम सुधरून देत नाहीत आम्हाला सकाळचं. आहे बघा, आहे का नाही, कुठं नेऊन सोडावं सांगा ह्यांना. लोकं आमच्या इथं आणून सोडतात इकडे आणि गप्प पण बसत नाही मांजर, लय आगाऊ. तर रानात काम चालू होतं आज भेंडी खुरपायचं, सगळा स्वयंपाक वगैरे आवरला आणि गेलो रानामध्ये. तर हे बघा ह्या मावशी इकडे, तर असं चालू आहे त्यांचं खुरपायचं काम. इकडे सावलीला जेवण हंडा आणून ठेवलेला आहे आणि गवत केवढं आलेलं आहे बघा, धनुरा केवढा झालेला आहे. इकडून खुरपत आलो आहे, चिकट सापळे लावलेले आहेत आणि इकडची भेंडी खुरपायची, आज भेंडी व्हायलाच पाहिजे. तर छान असं मग भेंडी खुरपली. नंतर काय केलं आत्यानी, जे गवत होतं ते सगळं जमा केलं, कारण जेवणाची सुट्टी झाली होती, दुपार झाली होती, दोन वाजले ते खूप असं ऊन वाढलेलं आहे, खूप ऊन लागते आता काम करताना रानातली. आणि लवकरच आता भेंडीला भेंडी पण लागलेली आहे, फुलं छान अशी भेंडी झालेली आहे. तर दुपारी जेवणाला बसलो. आज आमच्या चौकीचे उपवास होते, त्यामुळं काय आज दुसरं जेवण नव्हतं. मस्त असं मग मी काय केलं होतं, थोडी जास्तच भगर आणि बटाट्याची आमटी आणली होती. ते एका मावशीने साबुदाणा खिचडी आणली होती आणि एका मावशीने छान शेंगदाणे असे भाजून थोडेसे साबुदाण्याचे आणि भगरीचे पापड तळून आणले होते. बोरं आणली होती मी घरून येताना. हे बघा, असं छान असं होतं दुपारचा आमचा आज एकादशीचा फराळ होता. तर बसलो मग झाडाच्या सावलीला जेवायला. छान असं जेवण केलं. राहिलेली थोडीशी भेंडी नंतर राहिली होती खुरपायची आमची. ही हिरव्या मिरचीची बटाट्याची भाजी कशी वाटली मला ही नक्की कमेंटमध्ये सांगा. छान असं शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून मी बनवली ती बटाट्याची आमटी भगरसोबत खायला आणि छान अशी पा भगर बनवली होती. तर मग मस्त बसून झाडाच्या सावलीत आम्ही केलं जेवण. तिकडून गणेश येत होता, त्याला कळलं की आता ह्यांचा जेवणाचा टायमिंग झाला आहे. मग तो पण त्याचं जेवण घेऊन घरून आला आणि मग मस्त आम्ही बसून सगळ्यांनी झाडाखाली जेवण केलं. तर कसं वाटलं आमचं जेवण ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मग हे थोड्या वेळ जरा मावशी बसलेले असतात, त्या मावशींना मी काय दिलं, त्यांना सलवार घालतात वरून साडीवरनं, साडी खराब होती म्हणून मी त्यांना एक सलवार दिला, त्याला नाडे घालत बसले, त्या गप्पा मारत चाललं होतं त्यांचा. आणि मग शेवट झाला भेंडीचा खुरपायचा. हे बघा कशी दिसते भेंडी ते मला नक्की सांगा. मस्त अशी भेंडी खुरपल्यानंतर खूप छान दिसतीये. आता लवकरच भेंड्याला मी तुम्हाला चला दाखवते. भेंड्याला फुलं पण लागलेत आणि भेंड्या पण खूप साऱ्या लागल्यात. तर असं नवीन हे भेंडीचं भेंडी काढायचं काम चालू होणार आहे. आणि या भेंडीच्या ह्याच्यात ना एक दोन तीन मकाची ताट आलीत बघा, एवढी छान आहेत ना. आता त्याला लवकरच कणीस लागतील. आणि ह्या चिकट सापळ्याला बघा केवढे ते किडे चिटकून बसलेत. काल फवारा मारलाय भेंडीला आम्ही. आता भेंडीला औषध सोडायचं काहीतरी खालून, म्हणजे भेंडी छान भेंड्या लवकर लागतील. लवकरच आता भेंडी तोडायचं पण काम चालू होणार आहे. बघा केवढे छान छोटे छोटे भेंड्या लागलेले आहेत. खुरपल्यानंतर भेंडी खूप छान अशी झाली. हे बघा संध्याकाळचं गावाकडचं छान असं वातावरण. पाच वाजून गेले होते आम्हाला, ते थोडंसं राहिलं ते तिघीजणी मिळून खुरपतायत. मी आता गवत गोळा करणार आहे, जे आहे ते गवत गोळा करते तोपर्यंत त्या दोघी तिघींचं होसपर्यंत मग जायचं घरी. मग छान असं त्यांना चहा बनवायचा, सोडायला जायचं. असं असतं आमचं दिवसभरातलं रानातलं काम. आता उद्या खरबूज लावायचं आहे, मग उद्या पण ब ब आमचं खरबूज लावायचं ठरलं की मग त्या मावशी येतील. हे बघा भेंडी केवढी छान दिसते. आता भेंडी खूप छान दिसायला लागली आहे. आणि आता काय लागले, पाखरं काय करतात, ज्वारीचं हे खातात, कणसावर बसून ज्वारी खातात, द्राक्षाच्या बागा आहेत ते द्राक्ष खातात. म्हणून ना लोकं काय करतात, फटाके वाजवतात. तर केवढी पाखरं आहेत बघा तिकडून आत्याने लाकडं आणली आहेत आणि असं छान गवत गोळा केलं. एवढं पण गवत गाई ठेवत नाहीत. मग आम्ही काय करतो, जे खुरपलेलं ना ते सगळं घेऊन जातो. पाखरं बघा केवढी उडतायत. ते काय होतं, फटाके वाजवतात ना त्या आवाजाने ते बिचारे घाबरून इकडं तिकडं उडतायत. काय ते पण काय खाणार सांगा. हे बघा केवढी पाखरं जमा झाली होती संध्याकाळची. असं छान गावाकडचं वातावरण. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.